नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आशिया चषकासाठी भारतीय संघाची नुकतीच घोषणा करण्यात आली. सूर्याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ आशिया चषक जिंकण्यासाठी मैदानावर उतरणार आहे. नऊ सप्टेंबर पासून स्पर्धेला सुरुवात होणार आहे. भारतासह आशिया खंडातील आठ संघ या स्पर्धेत भाग घेणार आहे. संपूर्ण स्पर्धा बीसीसीआयच्या यजमानपदाखाली संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युएई मध्ये होणार आहे. पुढील वर्षी होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषक लक्षात घेता यावेळी Asia Cup टी ट्वेंटी स्वरूपात खेळवला जाईल, ज्यामध्ये अंतिम सामन्यासह एकूण अठरा सामने खेळवले जातील. तर आज भारतीय संघाचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Asia Cup दोन हजार पंचवीस स्पर्धा नऊ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान खेळवली जाणार आहे. पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग या संघांमध्ये होईल, तर टीम इंडिया आपला पहिला सामना युएई विरुद्ध दहा सप्टेंबरला खेळणार आहे. त्यानंतर दुसरा सामना भारत कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्ध चौदा सप्टेंबरला खेळणार आहे. यानंतर तिसरा सामना भारत ओमान विरुद्ध एकोणावीस सप्टेंबरला खेळणार आहे. टीम इंडिया पहिला आणि दुसरा सामना दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर, तर तिसरा सामना शारजाच्या मैदानावर खेळेल. असे असणार भारतीय संघाचे साखळी फेरीतील सामने. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.